तुझ्याकडे आहे ना बाळा अशी बॅग? नाही तुटली नाही यार. नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत आनंदात स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. तर आज तुम्हाला बॅकग्राऊंड काही चेंज चेंज दिसत असेल. तर आज मी आलेली आहे माझ्या जाऊबाईंकडे. आज आमच्याकडे एक नवीन पाहुणा येणार आहे, तर थोड्या वेळाने त्याला रिसीव्ह करायलाही जाणार आहोत. तर हे सर्व आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay tune.
पाहणार नाही, फॅमिली मेंबर.
पाहुणा नाही, फॅमिली मेंबर येणार आहे. सो चला.
तुझी बहीण नव्हती तिथे.
आई अकोल्यात तुझी तिकडे येते ना.
आलीच नाही आता उन्हाळ्याच्या ना.
तू खाऊन तर बघ, बघ किती टेस्टी आहे. अरे खाऊन तर बघ. चकल्या खा, मोठ्या मम्मीने चकल्या केल्या. तुझ्या फेवरेट आहेत ना? मस्त झाल्या.
चल युट्यूबवर आलं पाहिजे. चल.
त्यानंतर इथे बघा, हा सुंदर असा ड्रेस Myntraवरनं मागवलेला आहे. लिबास ब्रँडचा आहे, कॉटनचा आहे फुल आणि खूप सुंदर आहे. याचा जो घेर आहे तो खूप जास्त आहे. सोबतच पॅन्ट पण खूप छान आहे, प्रिंट खूप छान आहे. सोबतच इथे गोटापट्टी दिलेली आहे पायावर. लुक खूप छान येतो यामुळे. आणि ओढणी पण खूप मोठी आहे आणि ओढणीवर सुद्धा गोटापट्टीची लेस आहेच. आणि ड्रेसला छान घेर भरपूर आहे, सोबतच मधनं कट आहे, त्यामुळे त्याचा लुक खूप जास्त सुंदर येतो. आणि इथे आज बनवत आहोत साबुदाण्याच्या पापड्या. त्यासाठी रात्रभर साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि त्यानंतर पाण्यामध्ये तो उकळायला ठेवला. सोबतच त्यामध्ये आलू किसून टाकलेला आहे, छान थोडंसं तिखट आणि मीठ. ते छान उकळू द्यायचं, थोडंसं घट्टसर होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर छान एका कापडावर किंवा पॉलिथिनवर त्याच्या अशा प्रकारे पापड्या घालून घ्यायच्या आहेत.
बस काय आहे?
खूप छान, खूप टेस्टी लागतात ह्या तळल्यानंतर. आणि छोट्या छोट्याच घालायच्या, कारण तळल्यानंतर त्या खूप फुलतात आणि खूप मोठ्या होतात.
मम्मीला टाकायचंय.
तू कुठं टाकते ग?
मला टाकायचंय. मम्मा करायचंय.
अगं इथे टाक ना, समोर एवढी जागा सोडून देते.
इथं टाक ना, इथं चला टाक.
मला पण टाकायचं.
आहे आहे आणखी.
अरू तू टाक एक, तो टाकी नाही. चला टाका.
आधी माहित नव्हतं, नाही ते नच टाकलं असतं, आपण गप्पा मारल्या असतं.
हा
हा, असं टाकत असतात का?
हा, फिरव दे आता,
असं टाकत असतात
फिरव फिरव.
फिरव ना.
का?
अरे गंध करून टाकला तू.
मी म्हणजे पतलं झालं का खाली गळलं ना, आता घोटी झालं मग.
मला का टाकायचं?
म्हणजे काढ त्यातलं.
इथे प्रत्येकाने खारीचा वाटा उचललेला आहे आणि एक एक दोन दोन पापड्या इथे टाकून बघितले आहेत. तर चला, झाल्यात आमच्या आता पापड्या घालून. आणि इथे पहा, पिहू आणि आरू खूप जास्त नाराज आहेत, कारण आमची धन्नू म्हणजे आमची गाडी आता आम्हाला सोडून जात आहे हमेशासाठी. तर त्यामुळे मुलं नाराज होती आणि नवीन गाडीसाठी एक्सायटेड मात्र खूप जास्त होती. पण ही पण गाडी विकू नका असं त्यांचं म्हणणं होतं, पण दोन दोन गाड्या काय करणार, त्यामुळे मग ही गाडी एक्सचेंज देऊनच दुसरी गाडी घेणार आहोत. त्यामुळे तर ही पिहूने शेवटची राईड केली आणि अहो निघालीत आता गाडी एक्सचेंज करायला.
तर ते होय, आणि ते सनी ते काढलं घे पावर किती येतं.
बघा किती माकड आले. आई, आपल्या कुरड्या खायला आले ते.
कुत्रे मागे लागले ना, होय ती येऊ राहिली अजून ते हरभरे.
हो ना, बघा आरू किती सारे माकड आले.
हां हं हं
पिहूच्या हातात द्या काळी, पिहू जाते हाकलायला.
चालेल.
तुला घेतच नाही आहे आम्ही. चला तर आता आम्ही आमच्या नवीन फॅमिली मेंबरला घ्यायला जात आहोत. ही आहे मी, हा पिहू आणि ह्या आहेत जाऊबाई. और ये कोण है, कोण है ये?
आलू.
आरोही. आणि आरोहीच्या मागं आहे आमची सोनल दीदी. हा आहे बदमाश वाजवणारा. ए बेल कशाला वाजवत आहे पिहू? नको वाजवू, मोठी मम्मी रागवेल बरं. चला ए चल ना ग लग्नात जेवायला जाऊ. बोलवलं नाही का ग तुम्हाला? अरे अरे चल ना, अरे चल पिहू.
कुठं चला
बॅक साईडला आहे का?
आहे नाही करू.
से चीज.
आणि आता आम्ही आलेलो आहोत होंडाच्या शोरूममध्ये.
पिऊ, तुला कोणती गाडी आवडली? ती आवडली का? पण ती गाडी तुझ्यापेक्षा मोठी झाली ना.
ही गाडी आवडली तुला? पप्पाला सिंपल पाहिजे, तुला अशी पाहिजे.
पिऊ, ती गाडी खूप मोठी झाली तुझ्यासाठी, खूप मोठी झाली ती गाडी. हा.
पिहूला ही गाडी पाहिजे, पिहूला ही गाडी पाहिजे. ही घ्या म्हणते, नाही तर युनिकॉर्न घ्या म्हणते. ती तर आवडलीच नाही त्याला.
पिहूची दंगामस्ती इथेही कंटिन्यू चालूच आहे. पिहूला वेगवेगळ्या गाड्या आवडत आहेत, पण त्याच्या पप्पाला थोडी सिम्पलमधनं घ्यायची होती, त्यामुळे दोघं बापलेकांची चांगलीच जुंपलेली होती इथेच. पिहू तर खूप जास्त रुसून बसला होता आणि फक्त तीच गाडी पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं.
आणि आता या काकांकडे आमची अमानत आम्ही सोपवलेली आहे. चला, कोणती घ्यायची? पिहू, तू एवढूसा तर आहे रे, पप्पाला घ्यायची आहे तर पप्पाच्या आवडीनं घेऊ दे.
बरंच तू तू मी मी झाल्यानंतर, रडापड झाल्यानंतर फायनली अहोनी युनिकॉर्न गाडी सिलेक्ट केली. त्यांना तर शाईनच घ्यायची होती, पण पिहू ऐकायलाच तयार नव्हता. तर ही आहे आमची नवीन सवारी, आमची नवीन गाडी. आणि इथे गाडीची फर्स्ट राईडसुद्धा पिहूच घेतो आहे. त्याने आरोहीलासुद्धा गाडीवर बसू दिलेलं नाही आहे. मुलांना काय इतकी गाडीमध्ये इंटरेस्ट असतो, इतकी एक्साइटमेंट त्याला गाडी घेण्यापासून तर तिची फर्स्ट राईड घेण्यापर्यंत. आणि त्यानंतर आता आम्ही इथे एका स्पोर्ट्सच्या दुकानात आलेलो आहोत, कारण आरोहीची बॅडमिंटन तुटलेलं आहे, त्यामुळे तिला बॅडमिंटन घ्यायचं होतं.
पण तुझ्याकडे आहे ना बाळा अशी बॅट?
नाही तुटली.
नाही तुटली ना यार.
पप्पा, ही चालते
घरी यायला भरपूर वेळ झाला आणि घरी आल्याबरोबर आधी गाडीची पूजा केली.
फुटलं फुटलं फुटलं. फ्रेंड, आज आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर ॲड झालेला आहे. कोणतं रे पिहू?
नवीन गाडी आहे.
नवीन गाडी ॲड झालेली आहे. म्हणजे तसं तर 2 वर्षापासून चालू होतं गाडी घ्यायचं, पण आमची गाडी अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये होती. मला तर आठवत नाही ती कधी म्हणजे खराब झाली असेल किंवा ढकलायचं काम पडलं असेल, कधीच नाही. फक्त जो मंथली किंवा 2-3 महिन्यातून जो तिचा मेंटेनन्स असायचा तो रेग्युलरली अहो करायचे, त्यामुळे त्या गाडीला कधीच कोणताच प्रॉब्लेम आलेला नाही. आणि आत्ताही एवढ्या चांगल्या कंडिशनमध्ये होती का नवीन गाडीची अजिबात गरज नव्हती. मी 2 वर्षापासून टाळत होती, पण आज मात्र अहोंनी ऐकलंच नाही आणि त्यांनी गाडी घेतलीच. आणि पिहूला गाडी खूप आवडली हो ना बाळा?
आणि माझा ऐक ना, तू अहो नाही मिस्टर म्हणत जा.
अच्छा, पिहू म्हणते अहो नाही म्हणायचं, मिस्टर म्हणायचं. का रे, का नाही म्हणू अहो?
ओय, ते नाही माहित.
पिहूला अहो म्हटलेलं आवडत नाही. पिहू म्हणते माझे मिस्टर म्हणत जा. अच्छा ठीक आहे. सो तर गाडी घेतली, सोबत आरूने बॅडमिंटन घेतलं. आणि माझ्या पिहू आज खूप शहाणा झाला, अजिबात खेळणे घेऊन मागितलेले नाही आहेत, फक्त एक छोटासा बॉल घेतला.
मम्मा, ते नव्हतं म्हटलं, स्केटिंग करायला म्हटलं होतं.
पिहू
तुम्ही नाही घेऊन दिलं.
अच्छा, पिहूला स्केटिंग पाहिजे होती, पण घरात ऑलरेडी 2 स्केटिंग आहेत. इन लॉक आहे, आपण ते बाळा व्यवस्थित करू शकतो.
पण ते लॉक आहे. कधी?
उद्याच उद्याच माझ्या बाळाला स्केटिंग व्यवस्थित करून देईल.
कहून?
इनलाईन सुद्धा आहे.
पण मला आता पाहिजे.
आणि अच्छा, आता झोपायचं आहे. सो चला तर असा होता आजचा ब्लॉग. गाडी आली शेवटी घरी. खूप म्हणजे खूप नाही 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 करता करता शेवटी अहोंनी घेतलीच, ऐकलंच नाही, पण छान आहे गाडी. आणि चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत. पिहूला झोप येत आहे.
हो.
चला तर मग बाय, टाटा. आणि पिहू इथे नाटक करत आहे, नाटक. पिहू नाटक करत आहे हो ना पिहू?
नाही.
चला झोपा आता. Good night.